धार्मिक स्थळांवर भोंगे लावणे हा कोणत्याही धर्माचा अनिवार्य भाग नाही. ध्वनी प्रदूषणामुळे आरोग्याला धोका होतो, त्यामुळे लाऊडस्पीकरला परवानगी नाकारल्याने मूलभूत अधिकारांवर गदा येते असा दावा कोणीच करू शकत नाही, असा महत्त्वाचा निर्णय उच्च न्यायालयाने तेवीस जानेवारी रोजी दिला. सर्व धार्मिक स्थळांवरील भोंग्यांमुळे होणारे ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करा असे सक्त आदेश न्यायालयाने राज्य शासनाला दिले आहेत. लाऊडस्पीकरला परवानगी नाकारण्यात जनहित आहे असे न्यायालयाकडून सांगण्यात आले आहे. अनेक धार्मिक स्थळांवर उभारलेल्या भोंग्यांचा त्रास जर सर्वसामान्य जनतेला होत असेल तर नेमकं काय करावं याचे मुख्य आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. चुनाभट्टी व कुर्ला नेहरू नगर परिसरात मशीद व मदरसे आहेत, त्यावर भोंगे आहेत, त्यावर मोठ्या आवाजात अजान होते, याने ध्वनी प्रदूषण होते. पहाटे पाच वाजल्यापासून मध्यरात्रीपर्यंत पाच वेळा अजान होत असल्याने त्या भागातील शांततेचा भंग होतो, अशी याचिका त्या भागातील काही नागरिकांनी दोन हजार एकवीस मध्ये दाखल केली होती. नेहरू नगर येथील बिलाली मशीदपासून शंभर मीटर अंतरावर रुग्णालय व शाळा आहे. शाळा व रुग्णालय परिसरात लाऊडस्पीकरला सक्त मनाई आहे, तरीही येथे भोंगे लावले जातात, हे चुकीचे आहे. चुनाभट्टी व नेहरू नगर पोलिसांत मोठ्या आवाजाची तक्रार करण्यात आली. मुंबई पोलिसांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवर देखील याची तक्रार केली गेली, मात्र काहीही कारवाई झाली नाही असा दावा याचिकेत करण्यात आला होता. चुनाभट्टी व कुर्ला नेहरू नगर पोलिसांनी आवाजाचे प्रदूषण करणाऱ्यांविरोधात गुन्हा नोंदवावा, तसेच न्यायालयाच्या आदेशाचे पालन न करणाऱ्या येथील वरिष्ठ पोलिसांवर मुंबई पोलीस आयुक्तांनी कारवाई करावी अशी मागणी या याचिकेत करण्यात आली होती. परंतु आता ही याचिका न्यायालयाने निकाली काढली आहे. मुंबई पोलिसांना ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांविरोधी कठोर कारवाई करण्याचे अधिकार आहेत. धार्मिक स्थळामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाची तक्रार आल्यास त्याची शहानिशा न करता पोलिसांनी कारवाई करावी असे स्पष्ट आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. ध्वनी प्रदूषण करणाऱ्या भोंग्यांना परवानगी नाकारणे हे जनहिताचेच आहे असे न्यायाधीश अजय गडकरी व न्यायाधीश श्याम चांडक यांच्या खंडपीठाने नमूद केले आहे. लोकशाही असणाऱ्या Maharashtra त एखादी व्यक्ती किंवा समूह असा दावा करू शकत नाही की आम्ही कायद्याचे पालन करणार नाही. अशी परिस्थिती निर्माण झाल्यास पोलीस बघ्याची भूमिका घेऊ शकत नाहीत असं न्यायालयाने सांगितलं आहे. याबाबत अधिक माहिती देताना स्थानिक पोलिसांनी करण्याच्या कारवाईबाबत विस्तृत स्वरूपात सांगण्यात आलं. धार्मिक स्थळांवरील भोंग्यांमुळे ध्वनी प्रदूषण होत असल्याची तक्रार आल्यास तेथील प्रमुखांना नियमांचं पालन करण्याची ताकीद द्या.
त्याच धार्मिक स्थळाबाबत दुसरी तक्रार आल्यास भोंगे जप्त करा. यासाठी जबाबदार असणारे विश्वस्त व प्रमुखांविरोधात पर्यावरण संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा, असे आदेश मुंबई पोलीस आयुक्तांनी सर्व पोलीस ठाण्यांना द्यावेत असे स्पष्ट निर्देश न्यायालयाने दिले आहेत. यामध्ये निवासी क्षेत्रात दिवसा आवाजाची मर्यादा पंचावन्न डेसिबल ठरवण्यात आली आहे, तर रात्रीसाठी पंचेचाळीस डेसिबल आहे. ध्वनी प्रदूषण होत असेल तर नुसता एका भोंग्याचा किंवा लाऊडस्पीकरचा आवाज मोजू नका, तर एकाच वेळी वाजवल्या जाणाऱ्या सर्व लाऊडस्पीकर व भोंग्यांचा आवाज मोजा, असे आदेश न्यायालयाने पोलिसांना दिले आहेत. आवाजाची मर्यादा मोजणारे ॲप सहज उपलब्ध होते. या ॲपद्वारे प्रत्येक विभागातील आवाजाच्या मर्यादेवर लक्ष ठेवावे. ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांवर तातडीने कारवाई करा, असेही न्यायालयाने पोलिसांना सांगितले आहे. त्याचाच भाग म्हणून धार्मिक स्थळांना ध्वनिक्षेपकासाठी परवानगी देताना ध्वनी पातळी नियंत्रित करणारी अंतर्भूत यंत्रणा बसवण्याचे व त्यासाठी धोरण आखण्याचा विचार करण्याचे आदेश न्यायालयाने सरकारला दिले आहेत. यामध्ये मुंबई पोलिसांसाठी कशा प्रकारे कारवाई करावी याचे मार्गदर्शन देखील करण्यात आले आहे. त्यामध्ये ध्वनी प्रदूषणाची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी आधी त्यांना इशारा द्यावा. ध्वनी प्रदूषण असेच सुरू राहिल्यास Maharashtra पोलीस कायद्याच्या कलम एकशे छत्तीस अंतर्गत पोलीस संबंधित धार्मिक स्थळाला दंड आकारावा. दंडाची रक्कम विश्वस्त किंवा व्यवस्थापकांकडून वसूल केली जावी. तरी तक्रारी येत राहिल्यास उपकरणे जप्त करावीत व लाऊडस्पीकरची परवानगी रद्द करावी. ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांना दररोज पाच हजार रुपये इतका दंड आकारावा. इतरांच्या शांततेत भंग करून प्रार्थना करावी असे कोणताही धर्म म्हणत नाही, असेही सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा दाखला देत उच्च न्यायालयाने अधोरेखित केले आहे. त्यामुळे आता भोंग्यांचा आवाज कितपत कमी होणार व मुंबई पोलीस ध्वनी प्रदूषण करणाऱ्यावर कशा प्रकारे कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.